आपल्या वास्तूमध्ये कोणतेही उपाय जर केले तर त्याचे फळ आपल्याला निश्चित मिळत असते. उपाय कुठलाही असो, मनापासून करणे महत्त्वाचे. ज्योतिषशास्त्रीय महत्त्वाचा उपाय, आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करायचा असेल तर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर प्रत्येकाला आपला शुक्रग्रह हा मजबूत असायलाच हवा असं वाटत असतं, परंतु आपण काही छोटे मोठे उपाय जर केले तर त्याचा प्रभाव अधिक प्रमाणामध्ये बघायला मिळत असतो. शुक्रग्रह म्हणजे आपल्याकडे खूप प्रमाणामध्ये धनसंपदा असायला हवी, तर तो मजबूत होण्यासाठी आपल्याला काही ठराविक उपाय करावे लागतात. तर हा छोटासा एक उपाय आहे, तर ते केल्यामुळे आपल्याला त्याचा प्रभाव लवकर बघायला मिळेल, पण तो करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण एक असा डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवायचे. त्या तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे खडीसाखर. तर ती कशी ठेवावी बरं? तुम्ही एखाद्या कॅरी बॅग्समध्ये ठेवू शकता किंवा एखाद्या पेपरमध्ये पॅक करून ठेवू शकता किंवा तुम्ही चांदीच्या एखाद्या डब्बीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आपल्याला असं खडीसाखरेची जी पोटली म्हणा किंवा डब्बी म्हणा, तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपला शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला लवकरच त्याचे परिणाम बघायला मिळतील. तर फक्त हा उपाय करून चालणार आहे का बरं? नाही, तर त्यासोबत आपल्याला आपले नशीब बदलायचे असेल तर मेहनत तर महत्त्वाचीच आहे. तुम्ही जर खूप कष्ट करत आहात, मेहनत करत आहात आणि असा जर उपाय केला तर त्याचे फळ निश्चित तुम्हाला बघायला मिळतील. चला आपण हा आज उपाय करूया आणि लवकरच आपल्याला याचे फळ बघायला मिळेलच. तुम्हाला जर असे नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.